Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी ही आता जोर पकडू लागली असल्याने शहर तालुक्यांमध्ये वरिष्ठ नेत्यांच्या सभा या गाजू लागल्या आहे. आणि अशातच भुसावळ येथील माजी आमदार नीळकंठ फालक यांच्या निवासस्थानी रावेर लोकसभाचे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि काँग्रेस PRP महाआघाडीचे डॉक्टर उल्हासराव पाटील यांच्या उपस्थितीत भुसावळ शहरामध्ये DS ground वरती दिनांक 12 एप्रिल रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास काँग्रेसचे वरिष्ठ नेते राहुल गांधी यांची जाहीर सभा होणार आहे. या हेतूने आज नीळकंठ फलक यांच्या निवासस्थानी बैठक संपन्न झाली. याआधी 1980 साली इंदिरा गांधी यांनी भुसावळ शहरात सभाही घेतली होती. तर आता 12 एप्रिल रोजी राहुल गांधी यांची सभाही होणार असून या सभेकडे ऐतिहासिक दृष्टिकोनातून पाहिले जात आहे. यामुळे भुसावळ येथील कार्यकर्ते राहुल गांधी यांच्या स्वागतार्थी तयारीला लागले असल्याची माहिती माजी आमदार नीळकंठ फालक यांनी दिली आहे. तर जास्तीत जास्त नागरिकांनी उपस्थित राहण्याचे आवाहन काँग्रेसचे अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मुनवर खान यांच्यासह आदी पदाधिकाऱ्यांनी केले आहे. या प्रसंगी भुसावळ शहर अध्यक्ष रवींद्र निकम, महिला कमिटीचे डॉक्टर सुवर्णा गाडेकर यांच्यासोबत आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती.
एप्रिलला रावेर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार, डॉक्टर उल्हासदादा पाटील यांच्या प्रचारार्थ सन्मान्य राहुलजी गांधी यांची सभा आयोजित केलेली आहे. सभेसाठी भरपूर लोकांना त्या ठिकाणी येता येईल या दृष्टीनं सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहे. गावोगावी खेडोपाडी निरोप दिले आहेत, काही व्यवस्था देखील केलेली आहे येण्याची. दुपारची वेळ आहे, त्या ठिकाणी पाणी वगैरे सगळी व्यवस्था येणाऱ्या श्रोत्यांसाठी देखील राहील, जेणेकरून त्रास कमी होईल श्रोत्यांना अशी दक्षता घेतली जाणार आहे. आणि काँग्रेसच्या प्रचाराच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण अशा या सभेचं महत्त्व राहणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोक या पंचक्रोशीतील आणि आपल्या रावेर लोकसभा मतदारसंघातील कान्याकोपऱ्यातून या ठिकाणी कशी येतील याच्याकडे लक्ष देऊन त्यांना आणण्याचा देखील प्रयत्न केला जाईल आणि सभा अत्यंत यशस्वी होईल आणि भरपूर लोकांना त्या वक्तृत्वाचा लाभ घेता येईल, ऐकता येईल अशी व्यवस्था करण्याची आमची तयारी पूर्णपणे होते आहे आणि सभा यशस्वी होईल, आमचे उमेदवारही निवडून येतील अशी आम्हाला खात्री वाटते.
उल्हास पाटिल साहब के रावेर लोकसभा के प्रचार के लिए एक ऐतिहासिक सभा इंदिरा जी गांधी के बाद राहुल जी गांधी की DS ground पर जो रखी गई, मेरे उत्तर महाराष्ट्र और खास करके रावेर लोकसभा के सभी धर्म के लोगों से और पब्लिक से गुजारिश है कि इस ऐतिहासिक सभा में राहुल जी को सुनने के लिए और बीजेपी को उखाड़ फेंकने के लिए आप सभी ने ज़्यादा से ज़्यादा संख्या में इस सभा को कामयाब बनाने के लिए उपस्थित रहे, ऐसा मैं अल्पसंख्यक विभाग की ओर से विनंती करता हूँ।
ऐतिहासिक दिवस काँग्रेसचा भुसावळ शहरामध्ये होऊन राहिला आहे. कोणते विषय धरून या ठिकाणी हा सभा घेतली जाणार आहे?
या भुसावळ शहरामध्ये आदरणीय राहुलजी गांधी यांचं आगमन होत आहे डॉक्टर उल्हास पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ. तर या सभेमध्ये जे बेरोजगार आहेत, ज्या लोकांनी रेल्वे अप्रेंटिसशिपमध्ये हे काम केलेलं आहे, त्यांचा रोजगाराचा प्रश्न आहे. भुसावळ शहरातील 3000 झोपडपट्ट्या ज्या आहेत, ज्या गरिबांना उद्ध्वस्त करण्याचं काम बीजेपीच्या खासदार आणि आमदारांनी केलेलं आहे, तो विषयसुद्धा आमच्या आदरणीय नेते राहुलजी गांधी यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम डॉक्टर उल्हास पाटील साहेब यांच्या माध्यमातून होणार आहे.
केवळ ऐतिहासिक सभा नाही, तर मला वाटतं ही जी निवडणूक आहे ही निवडणूकच यावेळेस ऐतिहासिक होणार आहे. कारण केवळ आमचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करीत नाही, तर आमची लोकशाही आणि आमचं संविधान टिकवण्यासाठी आजची ही निवडणूक सगळ्यात महत्त्वाची आहे. आजपर्यंत डॉक्टर उल्हास पाटील सरांनी आमच्या नागरिकांचं शारीरिक आरोग्यासाठी प्रयत्न केले, आता ते सामाजिक आरोग्य, संविधान आणि लोकशाहीचं आरोग्य चांगलं करण्यासाठी पुढे येत आहे. त्याच्यामुळे महिलांनी तर यामध्ये सहभागी होण्याचं मी जास्तीत जास्त आवाहन करत आहे. जसं प्रत्येक कुटुंबासाठी एक महिला असते की जी आपल्या कुटुंबाची काळजी घेते आणि तिथे आमच्या अध्यक्ष सोनिया जी आहेत, ज्या कुटुंब म्हणून माझ्या पूर्ण भारत देशाची आज काळजी घेत आहे. म्हणून माझं प्रत्येक महिलाला आवाहन आहे की जेव्हा आपलं कुटुंब वाचेल, आपला शहर वाचेल, आपलं प्रदेश वाचेल, तरच आपण आपलं अस्तित्व टिकेल. म्हणून प्रत्येक महिलांना, मग महिलांचा मग गॅस सिलेंडरचा मुद्दा असो, महागाईचा मुद्दा असो किंवा जे महिलांवर जे शारीरिक आणि मानसिक अत्याचार होत आहे तो विषय असो, या प्रत्येकासाठी आपण आवाज फोडला पाहिजे आणि त्यासाठी यावेळेस काँग्रेसलाच निवडून आणलं पाहिजे असं मी आवाहन करते.